मला भरतसेड सुद्धा एक प्रश्न आहे की सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला जो तुमच्या घरामध्ये तुम्ही बागलामुखी म्हणून जे उज्जैनमध्ये एक देवीचं स्थान आहे त्या देवीच्या मंदिरातून जे काही पुजारी आणले होते तुमच्या घरामध्ये ज्या पूजा घातल्या त्या करता घातल्या होत्या त्या पूजा मग तुम्ही घरामध्ये बोलवून महाराजांची पूजा केली ते अकरा महाराज बोलावले त्या अकरा महाराजांकडनं घरामध्ये पूजा करून घेतल्या त्यांच्या पूजा केल्या त्या महाराजांच्या मला वाटतं की जर भरतशेड असे म्हणत असतील तर मग अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडं आम्ही तक्रार केली पाहिजे आम्ही तक्रार करू आणि तक्रार करून भरतशेड गोगवालींवरती अशा प्रकारे बाहेर राज्यातनं बाहेर राज्यातनं मांत्रिक आणायचे घरामध्ये पूजा घालायच्या हे कितपत योग्य आहे घरामध्ये पूजा घालून तुम्ही आघोरी पूजा आहे व्हिडिओ आहेत ते फोटो आहेत घरामध्ये पूजा घालायच्या निवडणुकीच्या आधी बरोबर वीस नोव्हेंबरला निवडणूक होती आणि सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला भरत घरामध्ये मुक्कामी लोकं होती ही मुक्कामी लोकं त्यांच्या घरामध्ये क कुणी कशाकरता बोलवून येते तुम्ही तुमचा जर तुमच्या कामावरती विश्वास आहे ना मग तुम्ही ह्या अशा आघोरी पूजा कशा काय कशा करता घातल्या घरामध्ये आहेत आता व्हॉट्सअपला व्हिडिओ आहे, आहे।, आहे। आ, बर बर ला, मला मला फोटो आहेत या सगळ्या गोष्टी माझ्याकडे आहेत ना सतरा ऑक्टोबर बरोबर सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला ला हा सगळा प्रकार त्यांच्या राहत्या घरी महाडमध्ये मला वाटतं त्यांचा फोटो शक्यता शंभर टक्के काढल व्हिडिओ तर आत्ता देतो मी तुम्हाला ज्या पूजा ज्या पद्धतीने घातलेली दिसतीये ओम हवन केलंय त्याच्यामध्ये ते नाही का आता असे साधू बिदू बसतात ओम फट स्वाहा करतात अशा पद्धतीने ते दोन्ही हातामध्ये ते काय घेतलं आहे आणि ते त्या यज्ञामध्ये टाकतात अशा प्रकारचे व्हिडिओ आहेत आमच्याकडे फोटो आहेत त्यांचे बरं तुम्ही बाहेरचे महाराज आणून घरामध्ये त्यांची पूजा करताय बागलामुखी म्हणजे हे असं ऐकलं ऐकलं ऐकून आहे आगल, आगल, मी की बागलामुखी म्हणजे हे अतिशय कडक असं देवाचं स्थान आहे की त्या ठिकाणी बऱ्यापैकी राजकारणी महाराष्ट्रातले तर बऱ्यापैकी जातात आणि एवढे मोठे चार्जेस आहेत तिथले मला ज्या टायमाला या सगळ्या गोष्टी कळाल्या त्या टायमाला मी तिथल्याच एका महाराजांकडे फोन करून चौकशी सुद्धा केली होती की बाबा काय कसं आहे काय प्रकारे त्यावेळेस मला सांगितलं होतं की, सांगित की पंधरा पंधरा लाख रुपये एका एका पूजेला लागतात म्हणजे एवढे मोठे पैसे जर तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेरनं महाराज बोलावता त्यांना तिथं त्यांच्या पूजा अर्चा करता मुक्कामी त्या लोकांना दोन दोन तीन तीन दिवस तुमच्या इथे ठेवता हे कितपत योग्य आहे एक, हो एक महिला जर आपल्याला सर्वांना माहिती आहे की उद्धव साहेबांची तब्येत बरोबर नसते उद्धव साहेबांच्या पाठीमागे आदित्य साहेबांच्या पाठीमागे आम्हा सर्व शिवसैनिकांच्या पाठीमागे जर त्या एक आदिशक्ती म्हणून उभ्या राहत असतील तर मग ह्यांच्या पोटामध्ये गोळा यायचं कारण नाही ना मुळ ना। त्यांनी केलेलं हे विधान अतिशय चुकीचं आहे आणि हे आम्ही शिवसेना म्हणून मी त्यांच्या विधानाचं मला वाटतं की महाराष्ट्रातल्या सर्व महिला भगिनींनी सुद्धा याचं निषेध केला पाहिजे एक महिला जर सक्रिय नाही येत्या त्या जर कुठं दिसत असतील कोणाच्या पाठीमागं वगैरे असतात तर त्यांच्यावरती अशा प्रकारचा आरोप करणं एक प्रकारच्या सर्व महिला भगिनींवरती आरोप केले जाते आणि तो चुकीचा आहे त्यांच्यावरती जर अशा प्रकारे आरोप करत असेल तर भरत शेठ आम्ही तुमच्यावरती आरोप करतोय तुम्ही अशा आघुरी पूजा का घालता जर लोकांमध्ये जर तुम्ही जाऊ जाता लोकांची तुम्ही कामं करता